मित्रांनो, दोन सांगायची होती, दहा पंधराशेला पिलू घेतलंय. माल मस्त आहे बघा. पिलू रुपये सांगताय दहा ते. केवढ्याला मागितलं?
चारशे रुपयाला.
सहाशेला मागितलंय. काय अपेक्षा आहे मग? किती? अठरा.
अठराशे अठराशे
मित्रांनो, अडीच हजार सांगायची होती, दादांनी सतराशे रुपयाला घेतलंय. पिलू छान आहे बघा.
दोन हजार.
दोन हजार रुपये. तुम्ही किती? पंधराशेला घेतलंय.
पंधराशे.
तर मित्रांनो, त्यांनी विषय सांगायची होती, दादांनी अठराशेला खरेदी केलंय.
सतराशे रुपयाला घेतलं.
पिलू छान आहे. साडेतीनला घेतलं मित्रांनो, म्हणजे त्यांना अठराशे रुपये कान पडलाय, सतराशे पन्नास रुपये कान पडलाय बघा. पिलू चांगले, माल मस्त आहे या ठिकाणी. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापाऱ्याने दोन हजार.
केवढ्याला घेतलं?
पंधराशे.
मित्रांनो, चार हजार सांगायचे होते, बत्तीसशेला खरेदी झालेले. पिलू बघा, सोळाशे रुपये कान माल पडलाय, माल चांगला. तर दादांनी sakri मार्केटमधून चार bokad घेतले मित्रांनो. पाठा आणि bokad असा मिक्स माल आहे. पिलू बघा, पिलू चांगले आहेत. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
ते व्यापाऱ्याने साडेतीन तीन हजार.
साडेतीन हजार रुपये कानाचे.
कानाचे.
तुम्ही काय कानाने घेतलेत मग?
आणि पंधरा सोळाशे सतराशे रुपये पर्यंत.
पंधराशे, सोळाशे, सतराशे. तर पंधराशे पासून सतराशे पर्यंत घेतलाय बुवा.
हे मोठं दोन. हो.
तर मित्रांनो, पंधराशे पासून सतराशे पर्यंत माल खरेदी झालाय. पिलू चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एकवीस जून वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या दहाच्या हातात एक किलो मित्रांनो, माल चांगला आहे बघा, पाहण्यालायक माल आहे. याचे काय सांगितले तुम्ही?
हा, तीन हजार सांगितलं त्यांना.
याला काय सांगत? तीन हजार रुपये मागितलेत का काही?
हा, पंधराशे मागितले.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
अगो शंभर दोनशे भेटला तर
तर मित्रांनो, तीन हजार रुपये सांगायचे, पंधराशेला मागणी झालेली आहे, सोळाशे सतराशेची अपेक्षा आहे. पिलू चांगलं बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही, माल मस्त. तर मित्रांनो, जोडी विकायला आणलेले, सौदा चालू आहे का याचा? पिलू बघा, पिलू चांगलं आहे. काय पाच हजार सांगितले जोडीचे?
हा.
तर मित्रांनो, जोडीचे पाच हजार रुपये सांगितलेले आहेत. काय भाव मागितले तुम्ही?
आम्ही मागितलं नाही ते अजून, तो किंमत पस तीन हजार सांगतो.
हा, तीन हजार सांगतायत, मागून घ्या ना, काय म्हणतात काही नाही. तर मित्रांनो, जोडीचे पाच हजार सांगतायत, सिंगल नगाचे तीन हजार रुपये सांगतायत. पिलू चांगले आहेत बघा, काय अडचण नाही, माल मस्त आहे. पंचवीस रुपये कानाला परवडणारा पिलू आहे मित्रांनो, माल छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, दादाने कोकरो घेतलेलं आहे. माल बघा, माल मस्त आहे मित्रांनो. क्या कीमत बताई थी उसने?
इसकी चार हजार.
देने वाले ने क्या बताया था?
देने की, हाँ, देने वाले ने बताया था पाँच हजार.
देने वाले ने क्या बताया था? पाच हजार. तर मित्रांनो, पाच हजार सांगायचे होते, चार लाख खरेदी केलेले आणि मार्केटमध्ये विकायला लागलेले आहेत. पिलू बघा, पिलू चांगला आहे, काय अडचण नाही, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, चाळीस गावच्या दादांनी माल घेतलेला आहे, रिक्षा चाललेले. पिलू बघा, पिलू खूप छान घेतलेले आहेत, माल मस्त आहे. दादांनी घेतलेले, किती न घेतलेले ते?
ते वीस नग आहे.
काय कानाने घेतले?
सदोतीस प्रमाणे दहा नग आणि एक्केचाळीस प्रमाणे दहा नग आहे.
हा, तर सदोतीसशे आणि एक्केचाळीसशे असे दहा दहा घेतलेले आहेत. पाळायला माल चाललाय, चाळीस गावला माल चाललाय मित्रांनो. टोटल गाडी लोडून. पिलो का पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे.
तर मित्रांनो या लांब कोकराचा शोधा चालू आहे या ठिकाणी. पिलं बघा, पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे. दहाने मागितले, तीन हजारला मागितलं. काय किंमत सांगितली तुम्ही?
पाच
पाच हजार रुपये. शेवट काय सांगितलं त्यांना?
साडेचारले देऊन
साडेचार. तर मित्रांनो साडेचार म्हणायचे, तीन ला मागणी झालेले, दहाने सोडले नाही. पिलू चांगलं आहे बघा. कोकरू मित्रांनो पाहण्यालायक माल आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो काय अडचण नाही, व्यवहार पूर्ण झाला या ठिकाणी. एवढ्याला सोडले? सात हजारला, सहा हजारला.
सहा हजार.
तर मित्रांनो सहा हजारला जोडी सोडलेले. पिलू चांगले आहेत बघा, काय अडचण नाही, माल मस्त आहे या ठिकाणी. तर गावरान जातीमध्ये माल आणला मित्रांनो. पिलं बघा, कोकरत मित्रांनो दोघं जोडी. या जोडीचा शोधा चालू आहे. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होतो या ठिकाणी. माल चांगला आहे, पाहू आपण.
त्यानं मी बोल नाही राहिलो.
काय किंमत सांगितली? राम राम, दोन मिनिटं.
सात हजार. सात हजार.
सात हजार रुपये जोडीचे सांगितले.
हा.
बाबांनी काय जोडी मागितली? पाच हजार. तर मित्रांनो सात हजार सांगायचे, पाच हजार सातशे ला मागितले. काय अपेक्षा, काय म्हणताय शेवट? सहा हजार रुपये जवळ आहे बुवा.
सहा
मित्रांनो सहा हजार म्हणतायत, पाहू आपण कुठपर्यंत शोध होतोय. माल चांगला आहे, काय अडचण नाही. तर मित्रांनो तीनशे वरून शोधा अडकलाय त्यांचा, मध्ये करण्याचा प्रयत्न केला होता, दीडशे वरून तोडण्याचा प्रयत्न केला होता मित्रांनो, काय अडचण नाही. पण दादा ते नाही म्हणतायत. सात हजार रुपये सांगतायत दादा ते, सहा हजार सातशे ला मागणी झालेली आहे. जोडीची पिलू चांगले आहेत, काय अडचण नाही बघा.
हा
सहा हजार म्हणतायत दादा ते, पाच सातशे ला मागणी झालेली आहे. सहा हजार रुपये कमी नाही म्हणतायत ते, पाच हजार सातशे मागणी झाली म्हणजे तीन हजार रुपये कानाचा या ठिकाणी दाव लागतो मित्रांनो. काय अडचण नाही, पिलं चांगले लागू शकतात तीन हजार रुपये दाव. माल मस्त दिसतोय. तर मित्रांनो शंभर कमी दिले दाने, दोनशे करून दिलेले परत. भाऊ आपण शोधा कुठं होतोय. गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले दादांनी. पिलू बघा, पाण्याला एक माल मित्रांनो, छान पिलं त्या ठिकाणी, माल मस्त आहे. काय कानाचे सांगतायत आज?
पाच हजार.
पाच हजार रुपये कान दिलाय का काही माल?
हा, हे अजून नाही
विकलाय का काही? अजून न विकला. बरं शेवट के केवढ्याला सोडणार आहे तुम्ही?
साडेचार पाच पाच.
साडेचार प्रमाणे. तर मित्रांनो पाच हजार सांगायची, साडेचारच्या अपेक्षा आहे दहा ना. माल चांगला आणलाय बघा, कोकरे आहेत मित्रांनो, पाण्याला एक माल आहे, पिलू छान आहेत बघा या ठिकाणी. तर बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये मेंढ्यांचा जोडीचा शोधा झालेला आहे.
हा,
जोडी मित्रांनो पिलं चांगलं घेतलेले आहेत, पाळायला माल चाललाय. काय किंमत सांगितली होती जोडीची?
जोडीचे आठ हजार. आठ हजार
आठ हजार सांगायचे होते. केवढ्याला घेतले तुम्ही?
आठ ला घेतले.
आठ हजार.
आठ ला घेतले. सांगायचे काय होते तुमचे? दहा हजार रुपये सांगायचे त्यांचे.
म्हणजे आमचं नाही आहे ते, दुसऱ्याचं होतं.
तर मित्रांनो आठ ला खरेदी केले, पकडा ते मेंढे पळून जातील. आठ लाख खरेदी केलेत मित्रांनो बघा, जोडी चांगले, काय अडचण नाही. चार हजार रुपये कान माल पडलाय, माल चांगला आहे बघा. तर बघा या पिलाचा शोधा चालू होऊन गेलेला आहे. किती पंचवीसशे म्हणत होते, कितीला मागितलं? हजारला. हजारला मागितलं. तर मित्रांनो हजारला मागितलं, द्या नाव सोडून मग काय एवढं. तुमच्या अपेक्षेनुसार येऊन गेले किंमत. आता द्या हजार रुपये द्या तुम्ही, द्या दादा द्या तुम्ही, तो काय नाही म्हणावं द्या.
तर मित्रांनो बघा, अकराशे बाराशे म्हणतात ते. काय अडचणी चांगला मागून घेतला मित्रांनो, अपेक्षापेक्षा जास्त किंमत होऊन गेले त्यांना. हजारला माल सोडून दिलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, पाळायला चाललेला आहे मित्रांनो हा माल. माल मस्त आहे. बरं, काय किंमत सांगायची होती त्यांची?
पंधराशे सांगितली होती.
हजारला घेतला आता.
हो.
तर मित्रांनो पंधराशे सांगायचे होते, दादांनी हजारला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा, माल मस्त.
आयडी काय?
तर बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये पिलू आणलं विकायला. माल बघा, माल मस्त मित्रांनो, पाळण्याला एक माल आणला एकदम. sakri मार्केटला नेहमी मेंढी जास्त येतात मित्रांनो, मेंढ्यांचं मार्केट असं म्हटलं तरी चालेल मित्रांनो. bokad खूप कमी प्रमाणात येतात. काय किंमत सांगता त्याची?
पंचवीसशे सांगायचे, द्यायचे दोन हजार रुपये. पंचवीसशे सांगायचे, द्यायचे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. मागणी किती मागणी झाली?
मागणी सोळाशे पर्यंत.
सोळाशे झालेली. मित्रांनो अडीच हजार रुपये सांगायचे आहेत, दोन हजारच्या अपेक्षा आहेत, आणि सोळाशे पर्यंत मागितलं गेलंय. पिलू चांगला आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरू विकायला आणलेले आहेत आणि लहान पिलू मित्रांनो. माल बघा, माल मस्त आहे, पिलू मस्त आहे. काय किंमत सांगायची?
पंधराशे रुपये सांगायचे, हजार अकराशे पर्यंत द्यायचे.
हजार अकराशे पर्यंत सोडून द्यायचं. मागणी झाली का काही?
हा, आठशे रुपयाला मागलं.
केवढ्याला मागितलंय? आठशे ला मागितलं, हजारच्या अपेक्षा आहे.
हा हा.
तर मित्रांनो आठशे ला मागणी झालेली आहे, हजारच्या अपेक्षा आहे दहाला. पिलो बघा, पिलो चांगला आहे, माल मस्त आहे मित्रांनो. तर दादांनी sakri बाजारामधून मेंढा घेतलाय बघा. व्लॉगच कव्हर करतोय मी, तेवढ्यात ते घेऊन बाहेर चाललो होते. माल मस्त घेतला मित्रांनो. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
अठराशे.
त्यांनी काय सांगितलेले होते?
त्यांनी
अठराशे रुपये भेट
दोन हजार सांगितलेले होते, अठराशे दिलेला आहे.
दिले. हा.
तर मित्रांनो दोन सांगायची किंमत होती, अठराशेला दिलेला. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये जोडी आहे, पिलू चांगले आहेत, माल मस्त आणलेला बघा दादाने. जोडी आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली जोडीची?
कोणती जोडीची?
ही
किती? साडेसात हजार.
मागणी झाली का काही?
ते मागणी झालेली आहे त्याची.
किती मागितले?
ते पंचवीसशे रुपयानं मागून राहिले ते.
काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
आम्हाला तीन हजार.
तीन पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो अडीच हजार रुपये कानाने मागितले दादांना, तीन हजार रुपये कानाची अपेक्षा आहे, म्हणजे सहा हजार रुपये जोडीचे पाहिजे. सात हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलं चांगलंच बघा, काय अडचणी, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या बोकडाचा शोधा चालू होता. पिलू चांगलं आहे बघा, वाघाळे पिलू आहे मित्रांनो, माल मस्त आहे. पोहा पण कितीला म्हणतायत आणि ते तीन हजारला मागणी झाली होती. काय म्हणतात पोहा आता आपण?
प्रेम एकदम मला मला पद्धत ना माहिती आहे.
दादा ते बत्तीसशे म्हणत होते, तीन हजारला सोडून दिलेला आहे. पिलू चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती त्यांना? सुरुवातीला काय सांगितली होती?
चार हजार.
चार हजार. तीनला दिलेला आहे आता.
हा.
मित्रांनो चार सांगायचे होते, तीनला सोडून दिलेला आहे. माल चांगला होता. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये पिलू खरेदी केलेलं आहे, माल चांगला आहे बघा, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितलेली होती?
तीन हजार.
तीन हजार म्हणत होता, तुम्ही सत्तावीसशेला घेतलेला आहे.
हो.
तर मित्रांनो तीन हजार सांगायची होती, दहा आणि सत्तावीसशेला खरेदी केलेली आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर गावरान जातीमध्ये पिलं आहेत मित्रांनो, जोडी बघा, जोडी चांगली आहे, माल मस्त आणलेला आहे, क्वालिटी वन पिलं आहेत. काय किंमत सांगितली जोडीची? काय सांगितले?
घेतले गेलेत.
कितीला घेतले?
शेत पावणे चारला आहे.
पावणे चारला एक आणि दुसरं तीन हजारला.
आणि तीन.
तर मित्रांनो सात हजारला जोडी खरेदी केली त्यांनी. पिल्लं चांगलेच बघा, माल मस्त आहे मित्रांनो, पिलू छान आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आणलाय दादाने, पिलू मस्त आहे बघा. काय किंमत सांगितली?
सहा हजार.
मागणी का काही मागितलेली नाही अजून.
नाही मागेल.
तर मित्रांनो सहा हजार रुपये सांगायचे, मागणी झालेली नाही. पिलू चांगला बघा, माल मस्त आहे. तर या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. bokad बघा, एक सहा महिन्याचा पुढचा माल आहे, काठीवाडी आहे प्युअर. चांगलेच मित्रांनो, माल एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितली होती? काय किंमत सांगितली होती याची?
याचे
हा हो, आपण मित्रांनो व्यवहार कुठं होतो. काय किंमत सांगितली त्यांनी?
कोणी पंधरा हजार.
त्यांनी किती मागताय तुम्ही मग?
कितीला मागायला पाहिजे तुमच्या अंदाजाने?
एक अंदाज तुम्ही किती मागताय?
नाही, तुम्ही तुम्ही सांगा.
तर मित्रांनो पंधरा हजार सांगायचे, नऊला मागितले, नऊ हजार मागितले. तो आपण शोधा कुठंपर्यंत होतोय. तर मित्रांनो नऊ हजारला मागितले होते, साडे नऊची अपेक्षा होती त्यांची. इथे नऊ दोनशेचा सौदा चालू आहे आता, पाहू आपण. मग
चांगल्या साडे नऊ मध्ये
नऊ तीनशे करून दिलेले आहेत, साडे नऊ म्हणतायत ते. पाहू आपण मित्रांनो सौदा कुठंपर्यंत होतोय. माल चांगला आहे, अडचण नाही, पिलं चांगले आहेत, किंमत चांगली लागली आहे. तर मित्रांनो नऊ तीनशे ला मागणी झालेली होती, दादांची साडे नऊच्या आडी होती. दोघंही पुढे सरकार तयार नव्हते मित्रांनो. नऊ चारशे करून दिलेत, मी शंभर रुपये वाढून द्यायला लावले दादांना, काय अडचण नाही. माल सोडून द्यायला पाहिजे समोरच्याने सुद्धा. आता पिलं चांगले आहेत, किंमत बी चांगले लावून टाकले, काय अडचण नाही. बघा माल मस्त आहे एकदम, अडचण नाही. तर मित्रांनो बघा नऊ पाचशेची आडी होती त्यांची. कितीला खरेदी केला तुम्ही आता? नऊ चारशेला, नऊ चारशेला.
हा, नऊ चारशेला कर दे.
तर मित्रांनो नऊ पाचशे म्हणत होते, नऊ चारशेला खरेदी झालाय. पिलू चांगलेच बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी या जोडीचा bokad आहेत मित्रांनो, जोडी दिलेले मावशींनी खरेदी केलेले, पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे.
बावीस एक एक मोजून घे. एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
थोडा पैशांचा गोळ होतोय या ठिकाणी मित्रांनो.
वीस. हा सहाशे. नाही ना बहीण, नको चौदा पाय एक जवान दिली तू.
पिलं खूप चांगलं आहे, अडचण नाही.
नको नको
पाच हजार रुपये सांगितले होते, शेहेचाळीसशे रुपये दिलेले आहेत ताईंनी.
नको नको बहीण ताई, पाचशे रुपये दे. नको ताई नको, तुझ्या पाय पडतो बहीण, नको मला भेटेली नाही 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 नको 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 नको.
पाचशे मागतायत त्यावरून अजून.
हा तो पाहिजे जरा मला दोनशे कमी राहणार दोन. नको ताई, नको तो बाई, जाऊ दे बाई, तू जीत करायची नको ताई. नाही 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 नको, यातून पैसा दे बहीण. नको नको जीत करा हो, पण माय नको, या पैसा घे तुझे. नाही नाही, ए, काही नाही.
नव्वद नाही लिहिले मी का काय नाही ना, नव्वद नाही लिहिले.
काय किंमत सांगितली होती?
साडेपाच सांगितले होते हो.
केवढे दिले तिने मग?
सत्तेचाळीसशेच्या एक दोन तीन.
सत्तेचाळीसशे दिलेले. तर मित्रांनो साडेपाच हजार रुपये सांगायचे होते, सत्तेचाळीसशेला सोडून दिलेले आहेत. या साईज मध्ये माल होता, पिल्लं चांगले बघा, पिल्लं छान आहे. तर नेहमीप्रमाणे sakri मार्केटला दादांनी माल आणला आहे. पिलू खूप छान आहेत मित्रांनो, क्वालिटी बघा. गावरान जातीमध्ये टोटल माल आहे. माल बघा एकदा, पाळण्याला एक प्लेट टोटल. नेहमी sakri मार्केटला जातात आणि नेहमी क्वालिटीचा माल आणतात. पिलं खूप छान आहे. त्या काळ्या बोकडांची काय किंमत सांगितली?
तीन हजार.
तीन हजार रुपये कानाचे.
हो, काटोडी बच्चे ते.
आणि या मोठ्या पिलांचे काय सांगितले?
यांचे का बत्तीसशे ने.
दिले का आतापर्यंत पिलं दिले का काही?
हा, बाकीचे दिले.
काय कानान दिले ते?
हा, तीन तीन हजार दिले ते मोठे आले.
तीन तीन हजार दिले, म्हणजे कमी जास्त होऊन जाणार बुवा.
हा, कमी अधिक होता.
तर मित्रांनो बघा, तीन साडेतीन हजार सांगायचे आहेत, विकलेले आहेत त्यांनी. अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार प्रमाणे विकलेले आहेत. पण जर माल खरेदी कराल तर शंभर टक्के बार्गेनिंग होऊन जाणार या ठिकाणी. पिलं खूप चांगले आणले आहेत आणि माल बघा, माल मस्त मित्रांनो. बऱ्याच लोकांचं कसं मित्रांनो नंबर पाठ राहते म्हणून मोबाईल नंबर देत नाही. पिलं खूप चांगले आणलेत बघा, माल मस्त आहे एकदम. तर मित्रांनो बघा, दादांनी नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये bokad आणलेले आहेत. एक चार ते पाच महिन्याच्या आसपासचे पिले आहेत मित्रांनो. क्वालिटी चांगली पिलांची, सुंदर माल आणलाय. मेंढे सुद्धा आणले त्यांनी आज. लहान पिलं सुद्धा आहेत त्यांच्याकडे दावणीवर. काय किंमत सांगितली त्या लहान पिलांची त्यांना?
कोणते?
त्या लहान पिलांची दोन दोन हजार सांगितले.
दोन दोन हजार.
आणि यांचे काय सांगतायत?
यांना पंचवीस पंचवीसशे.
पंचवीस पंचवीसशे. तर मित्रांनो यांचे पंचवीसशे रुपये सांगायचे. पिलं बघा, पिलं चांगले आहेत मित्रांनो, क्वालिटी वन माल आहे. आणि लहान पिलांचे दोन दोन हजार रुपये सांगायचे आहेत त्यांचे. पण जर खरेदी करायला आले तर बार्गेनिंग शंभर टक्के होऊन जाणार आहे. माल चांगला आहे बघा मित्रांनो. गेट जवळच थांबलेलं राहतात आणि ते जोडी मित्रांनो नवरा बायको दोघं थांबलेले राहतात त्या ठिकाणी. पिलं खूप चांगले आणतात मित्रांनो, फसवायचं अजिबात काम नाही या ठिकाणी. बघा माल खूप चांगला आहे. दादाने मागितले, केवढ्याला मागितले ते पिलं?
कोणी? ते अठराशेला मागितले.
काय म्हणतायत मग ते?
नाही म्हणताय द्यायला.
किती म्हणतायत ते?
ते पंचवीसशे म्हणतायत.
पंचवीसशे म्हणतायत.
हम्म.
दोन हजार पर्यंत देऊन जातील ना का नाही?
हा, नाही द्यायला पाहिजे त्यांनी.
देतील ना मागून बघ. तर मित्रांनो अठराशेला मागितले दादा आणि सोडलेले नाहीये. पंचवीसशे रुपये सांगतायत ते. पिलं चांगलेच बघा, काय अडचणी, माल मस्त एकदम. तर नेहमीप्रमाणे sakri मार्केटला मावशींनी लहान पिलं आणलेत बघा. दोन चार पिलं विकले गेलेत त्यांचे. माल चांगला आणलाय. पिलू बघा, पिलू छान आहेत मित्रांनो. गावरान जातीमध्ये एक पाच महिन्यापर्यंतची पिलं आहेत मित्रांनो. तीन ते पाच महिन्याचा माल दिसतोय माल टोटल. पिलं चांगले आहेत.
पिलांची क्वालिटी बघा, मस्त आहे मित्रांनो क्वालिटी. तर मावशींचा माल आहे. काय कानान दिलेत आज? काय कानाने विकलेत आज?
बत्तीसशे परवाने.
दिलेत का?
नाही नाही, देवा नाही आहेत बुवा.
किती विकले आतापर्यंत?
काय नाही केला अजून.
अजून दिले नाही. काय किंमत सांगतायत?
बत्तीसशे पंचवीसशे पावती दिस.
बर, तर मित्रांनो तीन साडेतीन बत्तीसशे रुपये सांगायचे आहेत. अडीच हजार पर्यंत सोडून देणार आहेत. पिलं चांगलेच बघा. लॉट खरेदी केला तर त्याच्यात सुद्धा बार्गेनिंग होऊन जाते. पिलं चांगलं आणलेत बघा मावशींनी. नेहमी sakri मार्केटला असतात, माल मस्त आणतात बघा. पाण्याला एक पिले आहेत मित्रांनो एकदम. या ठिकाणी मित्रांनो पंधरा पंधरा दिवसाचे लहान पिलं आलेले आहेत बघा. गावरान जातीमध्ये माल आहे आणि हा तीन ते चार महिन्याच्या आसपासचे पिलं आहेत. पिलं बघा, पिलं चांगले आहेत, क्वालिटी चांगली आहे, माल चांगला आणलाय. नेहमी sakri मार्केटला आणते. पिलू बघा, नादान बच्चेत मित्रांनो, पाण्याला एक माल आहे. काय किंमत सांगितली यांची?
पंचवीस पंचवीसशे.
विकलेत का काही?
हा, दोन विकले.
काय कानान दिलेत ते?
अठराशे.
अठराशे रुपये कानान दिलेत, म्हणजे साडेतीन हजारला जोडी दिलेली आहे.
हो हो
बरोबर.
हो.
किती बच्चे ते आता?
या सात आहेत.
सात पिल्ले आहेत. कुठून आहे तुम्ही?
हो. दोंडाईचा.
नाव?
गालिब.
तुम्ही जर कोणी माल मागवला तर माल मागवून देणार का?
हो हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याहत्तर नऊशे ऐंशी चौतीस दोनशे शहाण्णव.
हा, जर कोणी लॉट पूर्ण लॉट खरेदी केला लहान पिलांचा तर काय नग लावणार लहान पिलं?
हो. विकून राहिले ना अठरा अठराशे प्रमाणे.
हा, अठराशे पंधराशे विकताय तुम्ही, त्याबद्दल काही वाद नाही आहे.
हा, अठराशे रुपया प्रमाणे
पण मग जर कोणी लॉट लॉट खरेदी केला तर कमी जास्त करणार का बॉस?
करून देणार ना.
तर मित्रांनो बघा, शंभर टक्के बार्गेनिंग होऊन जाईल या ठिकाणी. पिलं चांगलं आणलेत आणि काय अडचणी मित्रांनो, पाण्याला माल आहे बघा, माल चांगला आहे, छान क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे. पिलू बघा, टोटल माल दाखवतो तुम्हाला मी. पाहण्याला एक पिलं आहेत मित्रांनो टोटल. तर दादाने बघा sakri मार्केटमधून पिलं खरेदी केलं मित्रांनो, लहान पिलं आहेत, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची तुम्ही व्यापाऱ्याची
व्यापारी चार हजार किंमत सांगत जोडीची.
जोडीचे? तुम्ही काय जोडीने घेतलेत मग?
आम्ही तीन तीन पस्तीसशे रुपयाला दोन्ही.
तीन पस्तीसशेला जोडी, सतराशे रुपये कान. तर मित्रांनो पस्तीसशे रुपयाला जोडी घेतले, साडेतीन हजारला सतराशे रुपये कान माल पडलाय. पिलू चांगले आहेत मित्रांनो, काय अडचणी, पाण्याला एक माल आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून चार bokad घेतले मित्रांनो, पाठा आणि bokad असा मिक्स माल आहे. पिलू बघा, पिलू चांगले आहेत. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
ते व्यापाऱ्याने साडेतीन तीन हजार कानाचे.
साडेतीन हजार रुपये कानाचे. तुम्ही काय कानाने घेतलेत मग?
आणि पंधरा सोळाशे सतराशे रुपये हे मोठं दोन.
पंधराशे, सोळाशे, सतराशे. तर पंधराशे पासून सतराशे पर्यंत घेतलाय बघा.
हो.
तर मित्रांनो पंधराशे पासून सतराशे पर्यंत माल खरेदी झालाय. पिलू चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा पिलू घेतलेले आहे, माल चांगला बघा, जोडी घेतले दादांनी. काय किंमत सांगायची होती त्यांची?
हे का चार सांगायचे ते.
चार हजार रुपये. तुम्ही बत्तीसशे ला घेतलेले. तर मित्रांनो चार हजार सांगायचे होते, बत्तीसशे ला खरेदी झालेले. पिलू बघा सोळाशे रुपये कान माल पडलाय, माल चांगला. तर sakri मार्केटमधून पिलू घेतलंय बघा, bokad आहे मित्रांनो, माल चांगला आहे.
काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापाऱ्याने दोन हजार.
केवढ्याला घेतलं?
पंधराशे.
तर मित्रांनो दोन हजार सांगायची होती, पंधराशेला खरेदी झालेली. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर बघा मित्रांनो, दादांनी sakri मार्केटमधून जोडी घेतलेली. पिलू चांगले आहेत मित्रांनो, काळ्या रंगात म्हणजे काठेवाडी शेळीचे पिलू आहेत. काय किंमत सांगितली होती जोडीची त्यांनी? त्यांनी काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
चार हजार.
चार हजार. तुम्ही साडेतीन ला घेतलेले.
हा.
तर साडेतीन ला घेतले मित्रांनो, म्हणजे त्यांना अठराशे रुपये कान पडलाय, सतराशे पन्नास रुपये कान पडलाय. बघा पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे या ठिकाणी. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलेले मित्रांनो, माल मस्त आहे बघा, चमकतंय एकदम पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची?
त्यांची सांगायची किंमत होती बावीसशे.
बावीसशे. तुम्ही कितीला घेतलं?
मी अठराशेला घेतलं.
अठराशेला. तर मित्रांनो बावीसशे सांगायची होती, दादांनी अठराशेला खरेदी केले. पिलू छान आहे. तर बघा गावरान जातीमध्ये पिलू घेतलं मित्रांनो, पाळायला माल चालला आहे, माल मस्त आहे, पहाटे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
हे सतराशे रुपयाला घेतलं.
त्यांनी काय सांगितले होते?
दोन हजार.
दोन हजार. तर मित्रांनो दोन सांगायचे होते, दादांनी सतराशेला घेतली. पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे. पिलू बघा, पिलू चांगलं मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची?
पंधराशे.
त्यांनी काय सांगितले होते?
दोन हजार.
दोन हजार रुपये. तुम्ही किती? पंधराशेला घेतलं.
पंधराशे.
तर मित्रांनो दोन सांगायची किंमत होती, पंधराशेला घेतलेलं आहे. माल मस्त आहे बघा, पिलू छान आहे मित्रांनो. तर बाबांनी जोडी घेतले मित्रांनो, एक्केचाळीसशे रुपयाला जोडी सांगतायत बाबांनी. ते सांग काय किंमत सांगितली होती त्यांनी?
एक्केचाळीस आला नाही.
मग
एक
एक्केचाळीसशेला एक घेतलेलं आहे.
दोन्ही एक्केचाळीसशे पन्नास दोन्ही घेतले.
एक्केचाळीसशे पन्नासला दोघं घेतले.
पन्नास पन्नास दोन्ही घेतले.
त्यांनी काय किंमत सांगितली होती?
कोणी
पाच हजार.
पाच हजार रुपये जोडीचे. तर मित्रांनो बघा पाच हजार जोडी सांगितले, एक्केचाळीसशे म्हणजे बावीसशे रुपये कान या ठिकाणी माल पडलाय. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून चार पिलं खरेदी केलेत मित्रांनो. पिलू छान आहेत बघा, माल मस्त आहे. काय कानाचे सांगितलेली होती तुम्हाला किंमत?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये कानाचे सांगितले होते. काय कानाने घेतले मग तुम्ही आता?
हा, पंचवीसशे रुपये का.
पंचवीसशे रुपये कानाने चार आहे का?
हा.
तर मित्रांनो तीन हजार रुपये सांगायचे होते, पंचवीसशे रुपये कानाने माल घेतलाय. पिलू छान आहेत बघा, माल मस्त आहे, पाळायला चालला मित्रांनो. तर दादांनी sakri मार्केटमधून bokad घेतला मित्रांनो. पिलू बघा, पिलू छान आहे, पाळायला चाललंय. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापारी निघून दोन अडीच हजार सांगितले.
अडीच हजार सांगितले होते. कितीला घेतलं तुम्ही?
सतराशेला.
सतराशेला. तर मित्रांनो अडीच हजार सांगायचे होते, दादांनी सतराशे रुपयाला घेतले. पिलू छान आहे बघा. तर नुकतंच लहान पिलं आलंय मित्रांनो या ठिकाणी. मेंढा आहे, दोन हजार रुपये सांगतात दान ते. केवढ्याला मागितलं?
चारशे रुपयाला.
सहाशेला मागितलंय. काय अपेक्षा आहे मग? किती?
अठराशे. अठराशे.
अठराशे. मित्रांनो अठराशे म्हणतोय, सहाशेला मागितलंय. तो पण शोधा कुठंपर्यंत होतोय. पिलू चांगलं बघा, नाही दिलेलं मित्रांनो, सहाशे दिलेलं नाही, अठराशे सांगतायत आणि ते माल मस्त आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून बोकडाचं पिलू घेतलंय, bokad घेतलेला मित्रांनो. बघा माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
त्यांनी दोन हजार बावीस.
कितीला घेतला तुम्ही? पंधराशेला.
पंधराशे.
मित्रांनो दोन सांगायची होती, दादांनी पंधराशेला पिलू घेतलाय. माल मस्त आहे बघा पिलू. तर दादांनी sakri मार्केटमधून माल घेतलाय. पिलं बघा, पिलं चांगले मित्रांनो, माल पळायला चाललाय. काय किंमत सांगितली होती?
हे पाच हजार सांगितले होते. या काय काय पा पा बा- बावीस साडेचार.
हा, कितीला घेतलंय मग? बावीसशे बावीसशेला घेतलेले आहेत.
हा, बावीस.
तर मित्रांनो, पाच पाच हजार रुपये कानाचे सांगायचे होती. दादांनी दोन हजार आणि बावीसशे रुपये असा माल घेतलाय. बघा, मोठं बावीसशे ला घेतलंय, दोन हजार ला घेतलेलं आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. अशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.